नमस्कार. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. सत्तेचा वापर करून विरोधकांना निवडणुकीमध्ये दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राज्याचे अध्यक्ष शशिकांत शिंदे यांची सत्ताधाऱ्यांवर टीका. ऐरोली नगरात प्रभाग क्रमांक चार व प्रभाग क्रमांक पाच मधील महिलांसाठी आई फाउंडेशनच्या संकल्पनेतून व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने युवा नेतृत्व उद्योजक व आई फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद माने, सचिव ॲडव्होकेट प्रियांका माने यांच्या माध्यमातून महिला मेळावा व खेळ खेळूया पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शशिकांत शिंदे, राष्ट्रीय युवती अध्यक्ष सक्षणा सलगर, महाराष्ट्र प्रदेश महिला युवती अध्यक्ष मनाली भिलारे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस विलास हुले पाटील, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले, उबाठा सेनेचे नवी मुंबई जिल्हा संपर्क प्रमुख एम के मडवी, नवी मुंबई जिल्हा महिला उपसंघटक विनया एम के मडवी, माजी युवा नगरसेवक करण एम के मडवी, माजी नगरसेवक चेतन नाईक, नवी मुंबई जिल्हा युवती प्रमुख पूनम मोरे आगवणे, ऐरोली विधानसभा अध्यक्ष रेवणसिद्ध माने उपस्थित होते. खेळ खेळूया पैठणीचा स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या महिलांना व आई फाउंडेशनमध्ये प्रशिक्षण घेतलेल्या महिलांचा साडी तसेच स्पर्धेत विजयी झालेल्या महिलांना पैठणी साडी व नथ देऊन अश्मित कामते आणि आरती पानसे, ॲडव्होकेट अरविंद माने, ॲडव्होकेट प्रियांका माने, दीपिका माने, केतन माने यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. महिलांच्या मनोरंजनासाठी कमल आनंद कलामंच आणि अश्मिक कामटे प्रस्तुत निवेदिका कोमल डांगे यांच्या वतीने बहारदार लावण्यांचा कार्यक्रम सादर करण्यात आला.
सुंदर असा कार्यक्रम ज्यांनी महिलांसाठी मेळावा ठेवला, खेळ खेळूया पैठणीचा. आणि कोणाचाही प्रॉब्लेम असेल तर आई फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांना उद्योग देण्याचं काम आज या उभे दाखवते.
माझ्या मना मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना.
कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. हळूच कान्हा, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
गोल फिरायचंय, रिंगच्या भोवतीने असं एक सर्कल मध्ये फिरायचंय. साऊंड. गोल फिरायचंय, गोल. चला, अभिनंदन. द्वारकाधीश यांच्याकडून ह्या स्पेशल साड्या ज्या आहेत त्या आपल्या या पाचही मैत्रिणींना मिळत आहेत. चलो, नेक्स्ट. येस,
कोमल, ग्रुप फोटो बोल.
चला, अभिनंदन. आता
संपूर्ण वृत्तांकन आज ते तुम्हाला उद्या युट्यूब चॅनलमध्ये असेल, वृत्तपत्रात तुम्हाला पाहायला.
ओके, चला.
चला, अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. एकदा जोरदार.
अधिवेशन असताना सुद्धा माझ्या कार्यकर्त्याच्या असलेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहून येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे आम्हाला संदेश द्यायचा होता. अरविंद माने गेल्या अनेक वर्षापासून, त्यांचे वडील सुद्धा अनेक वर्षापासून या ठिकाणी सामाजिक सेवेमध्ये काम करतात आणि सामाजिक सेवा काम करत असताना, समाजासाठी अहोरात्र कष्ट करत असताना ज्यावेळेला एखादी संधी येते त्यावेळेला जनतेने त्यामध्ये इतक्या वर्षापासून आपुलकीचं नातं जपलेल्या या सहकाऱ्यांना संधी द्यावी आणि निवडून द्यावं ही विनंती करायला मी आलो होतो. कार्यक्रम सांस्कृतिक आहे, खेळ पैठणीचा आहे आणि तरी सुद्धा महिला भगिनी उपस्थित आहे. या ऐरोलीमध्ये माझा बेरा अनेक वर्षापासून एक आपुलकीचा आपलेपणाचा संबंध आहे. त्याचा निश्चितपणाने मी ज्यावेळेला निवडणूक लागेल तेव्हा मी ह्या साठी दिवस रात्र प्रयत्न करेन, मी स्वतः फिरेल, पण शंभर टक्के तुतारी वाजवण्याच्या बाबतीमधला निर्णय होईल. महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण एकत्र निवडणूक लढायला समोर जाणार आहोत. चहा पाण्यावर टाकलेला आहे. असं आहे की सरकार विरोधी पक्ष नेता देत नाही, सरकारने सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी त्यांना वेळ नाही, आपापसामध्ये भांडणामध्ये एवढा व्यस्त आहे ते, त्यामुळे आमच्याकडे बघण्याचा वेळ नाही. त्यामुळे आमची तिथं जाऊन काय करणार? ज्या वेळेला आम्हाला विरोधी पक्ष म्हणून विचारलं जात नाही, ज्या वेळेला आम्हाला विरोधी पक्षाच्या बाबतीमध्ये निधी दिला जात नाही, सातत्याने हुकुमशाही चाललेली असेल तर त्यांच्यावर चहा पाणी करण्यापेक्षा आम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकलेला बरा. म्हणून बहिष्कार लोकशाही राहिलेली नाही आहे. पदाचा विषय सोडा, विरोधी पक्षांना आता घटनेने बनवलेली पदं जर देत नसतील तर मला वाटतं खालच्या सभागृहात नाही, आता वरच्या सभागृहात पण नाही आहे. त्यामुळे बिन विरोधी पक्षात नेत्याचं, कारण विरोधी पक्ष नेता मुख्यमंत्र्यांच्या पदा एवढं तुल्यबळ पद असतं, त्याला तेवढे अधिकार असतात, मग अधिकारच द्यायचे नाही असं जर ठरवलं असेल तर त्या सरकारकडून अपेक्षा काय करणार? त्यामध्ये आतापर्यंतच्या निवडणुका तुम्ही बघितल्या असाल, एवढ्या प्रमाणात पैसा वाटप, एवढ्या प्रमाणात बोगस वोटिंग, एवढ्या प्रमाणात दादागिरी, मारामाऱ्या कधी बघितल्या नव्हत्या. त्या तर रोज दिसतंय. कायद्याची भीती कुठे राहिलेली आहे? सत्तेमधल्या लोकांना कायदा आमचाच बापाचा आहे असं वाटायला लागलेलं आहे. डिपार्टमेंट हातबल झालेला आहे, प्रशासनावर दडपण आहे, दबाव आहे. जर उमेदवाराला उचलून आणून ऑफिसर अधिकाऱ्याच्या समोर जर आणून जबरदस्ती त्याला माघार घ्यायला लावावं लागेल, अजून त्याच्याकडून काय वेगळं म्हणणार? शेवटी मी मागेही सांगितलं होतं, माझ्या एका कार्यकर्त्याला हात लावला तेव्हा सांगितलं होतं की आम्हाला पण मोकळी द्या, आम्हाला जसं तसं उत्तर द्यायची ताकद आहे, पण आम्ही काय केलं केलं की गुन्हे दाखल करतात. त्यापेक्षा तुम्ही हे होऊ नये यासाठी जे कोणी कायदा तोडतं त्याच्यावर गुन्हे दाखल करा, नसेल आम्हाला पण मोकळी द्या, अशी आमची त्यांना सूचना होती.
मला आज ऐरोली नवी मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष तसेच आई फाउंडेशन यांच्या वतीने हा जो महिला मेळावा आणि कार्यक्रम संपन्न होतो, तो आयोजक आमचे बंधू अरविंददादा माने, त्यांच्या पत्नी प्रियाताई आणि सहकारी यांनी अतिशय चांगला घेतला. या निमित्ताने महिलांचं एम्पॉवरमेंट, महिलांच्या विचारांची देवाणघेवाण, महिलांना आपण रोजगार कसा उपलब्ध करून देऊ शकतोय किंवा एक विचारांची बळकटी असते, राजकारण असेल किंवा समाजकारण, त्यावर तुमचा संवाद, डायलॉग महत्वाचा असतो जनतेशी. राजकारण्यांनी तो केला पाहिजे. आणि ज्या भावनेने आदरणीय पवार साहेबांनी तेहतीस टक्के तर पन्नास टक्के आरक्षण केलं, ते या महिलांसाठी केलेलं आहे. सामान्य घरातली महिला जिला राजकीय बॅकग्राऊंड नाही पण ती आली पाहिजे. लोकशाहीच्या पाळण्याची दोरी तिच्या हातात असली पाहिजे, ना की कॅबिनेट मिनिस्टर आमच्या महाजनांच्या मिसेस बिनविरोध, अनगरांच्या पाटलांच्या आमदारांची सून बिनविरोध, ह्याच्यासाठी नाही. डॉक्टर बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे, सामान्य घरातली महिला तिच्या हातात लोकशाहीची दोरी द्या, ते स्वप्न पवार साहेबांचं आहे. म्हणून पन्नास टक्के आरक्षण देणार महाराष्ट्र राज्य हे देशातलं पहिलं राज्य आहे. त्याच्यामुळेच आमच्यासारखे पन्नास टक्के आरक्षण मिळालं म्हणून मंडल आयोग केला, त्याच्यामुळे ओबीसी, एससी, एसटी असतील सगळ्यांना आरक्षण मिळते आणि त्या महिला येत आहेत. सामान्य घरातल्या मराठा समाजातल्या त्या सुद्धा महिला येत आहेत, ह्याचा आम्हाला आनंद आहे. आणि स्वप्न पवार साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर जर कोणी पाहिलं तर ते पवार साहेबांनी पाहिलं. आणि म्हणून संरक्षण मंत्री असताना महिलांसाठीचं रिझर्वेशन पहिलं defence minister of the India की ज्यांनी हे इन्क्लूड केलं आणि ज्यांनी हे कायदा बनवला. आज महिला आयोगाची स्थापना पवार साहेबांनी, त्यामुळे किती आपण दाद द्यावी, खऱ्या अर्थाने महिलांचे उद्धार करते.
काय नैनाबाई, कसा वाटला जबाब?
महात्मा ज्योतिबा फुले नंतर महा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नंतर जर कोण असेल तर ते शरदचंद्र पवार साहेब.
आता आम्ही टाकू का सवाल?
बघा, कार्यक्रम आहे हा इथे पार पडतोय आणि हा कार्यक्रम पार पडत असताना तुम्हा सगळ्या रसिक प्रेक्षकांची जी दाद आम्हाला मिळालेली आहे ती खूप मोलाची आहे.
ॲडव्होकेट अरविंद माने, ॲडव्होकेट प्रियंकाताई माने यांनी नवी मुंबईमधला पहिला महिलांचा मेळावा भरवलेला आहे. हे दोघंही गेले दहा ते अकरा वर्ष सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात.
इतकंच म्हणेन आणि पुढे वळूयात. पुढचा जो कार्यक्रम आहे तो आता आपण सुरू करूयात. मी सगळ्यांना विनंती करते की सगळ्यांनी आसनस्थ व्हायचं आहे आणि
कोविड असो, लोकांच्या गरजा असोत, अशा अनेक ठिकाणी ही मंडळी हिरहिरीने भाग घेऊन काम करत असतात.
पुढची लावणी अर्थात सवाल जवाब ही जी लावणी आहे ती आता इथे सादर होणार आहे.
त्याच अनुषंगाने त्याच व्यवस्थेचा असा एक सांस्कृतिक मेळावा या दोघांनी इथे घेतलेला आहे.
आणि ही लावणी सादर करण्यासाठी मंचावरती येत आहेत ज्या दोघांनी नुकतंच दुबईमध्ये एका मोठ्या इंटरनॅशनल डान्स कॉम्पिटिशनचं परीक्षण केलं, अर्थात जज म्हणून त्यांनी ही महत्वाची धुरा सांभाळली दुबईमध्ये.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. या जुलमी सरकारला आम्हाला राज्यातून तर बाहेर खेचायचंच आहे, परंतु नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील सत्तेमध्ये येऊ द्यायचं नाही.
तर असे हे कलाकार जे आज स्वतः अरविंद सर आणि प्रियंका मॅम यांच्यामुळे ही हे जे व्यासपीठ आहे ते पुन्हा एकदा आमच्यासारख्या सगळ्या कलाकारांना मिळालेलं आहे.
याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार व महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षाने कंबर कसलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज ही आम्ही व्यवस्था आणि हे अशा प्रकारचे कार्यक्रम घेतो.
आणि आपली कला सादर करण्यासाठी मंचावरती येत आहेत. जरा टाळ्या होऊन जाऊ देत, प्लीज, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
बघा, हजारोंच्या संख्येने साडेचार वाजेपासून महिला या कार्यक्रमांसाठी उपस्थित राहिलेल्या आहेत. मला वाटतं ॲडव्होकेट अरविंद माने असतील किंवा ॲडव्होकेट प्रियंका ताई असतील, यांचा जनमानसातला जो वावर आहे त्याचं हे द्योतक आहे असं मला वाटतं.
समोरच्या सगळ्याच मंडळींना विनंती असेल, सगळ्यांनी बसून घ्यायचंय आणि ट्रॅक प्लीज.
आणि निश्चितपणे या पुढील काळामध्ये मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, तिथे देखील हे दोघंही मोठ्या मताधिक्याने विजयी होतील.
ओके.
अरे,
ॲडव्होकेट अरविंद माने आणि ॲडव्होकेट प्रियंकाताई माने यांनी एक उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी आज घेतला आणि दोघंही नवरा बायको जे असतील ते अत्यंत चांगल्या पद्धतीने समाजकार्य करतात. राजकारण ते मी म्हणेन फार शून्य टक्के असेल, पण शंभर टक्के समाजकारण ते त्यांच्या कार्यातून करतात. आज हजारोच्या संख्येने महिला मेळाव्यासाठी महिला उपस्थित आहे. ही महिलांची साक्ष हेच दाखवते की त्यांनी जे आजपर्यंत समाजकार्य केलं त्याला हे साथ देत आहेत आणि मला विश्वास आहे की निश्चितच या महिला मतदानाच्या रूपी आशीर्वाद या दोघी दाम्पत्याला देतील आणि निश्चितच हे दोघंही सभागृहात आपल्याला या निमित्तानं दिसून येतील.
संकल्पना म्हणजे मी माझ्या मुलाला सांगितलं की बाबा आपण असं करूया, तर तो केला आणि सगळ्यांनी प्रतिसाद दिला आणि सगळे खुश आहेत, ते मला बरं वाटतं. आणि माझा मुलगा असंच सगळं करत राहो याचा मला खूप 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 आनंद आहे. सगळ्यांनी तुमचं सगळ्यांचा साथ हवा आहे, सगळे साथ दे- दिले पण आणि त्याच्यामुळे खुश आहे आम्ही. काय.
प्रथमतः या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व बंधू भगिनींचं मी या ठिकाणी आभार मानतो. आमच्या ऐरोली विभागमध्ये की माझी जी मिसेस, मी सुरुवातीला इथे आलो होतो त्यावेळेला तुटपुंज्या कंपनीच्या पगारामध्ये भागत नाही म्हणून तिने स्वतःचे स्वतःचे शिलाई मशीनवरती तिने काम करून लोकांचे, माझे जे मित्रमंडळ, माझं जे समाजसेवा याच्यामध्ये हातभार लावला आणि ते हातभाराची परतफेड म्हणून माझ्या मुलाने जे हात महिलांच्या कामाला हात दे मिळाला पाहिजे आणि त्यांची उन्नती झाली पाहिजे यासाठी झटतोय. मला अतिशय अतिशय आनंद झालेला आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये त्याला सुयश लाभो एवढेच मी शुभचिंततो. जय हिंद.
नमस्कार की तुम्हा अ, प्रसारमाध्यमांमुळे आम्ही पुन्हा एकदा कलाकार लाईमलाईटमध्ये येतो, त्याबद्दल प- प्रथमतः तुमचे मनापासून आभार. आणि येस, माझं नाव आश्मिक कामठे. अ, नवी मुंबई भूषण हा पुरस्कार मिळाला, त्याच्यानंतर बालगंधर्व पुरस्कार मिळाला आणि जबाबदारीचं ओझं अजून जास्त वाढलं. ते कुठेतरी पेलत असताना आज पुन्हा एकदा नवी मुंबईमध्ये काम करतोय आणि ते म्हणजे ऐरोलीसारख्या अ, खूप अ, प- काय म्हणतात ना की ज्याच्यामध्ये सगळं सर्व गुण संपन्न अशी ऐरोली आहे आपली सेक्टर सोळा, ज्याच्यामध्ये डॉक्टर ॲडव्होकेट अरविंद माने दादांनी आज आम्हाला इथे इन्व्हाइट केलं. मी आणि आरती मॅम आणि कोमल. सो आम्ही आज इथे अ, आमचा महाराष्ट्राचा कार्यक्रम जो आपली आपली शान आहे महाराष्ट्राची लावणी, ती प्रेझेंट केली. आणि यस, नुकताच मी आता ओमान मस्कत या अ, परदेशात जाऊन आमची लावणी प्रेझेंट केली आणि जिथे आम्हाला आपल्या महाराष्ट्राप्रमाणे तिथे देखील तितकाच मान सन्मान मिळाला. आणि अशीच लावणी आजवर मी अमेरिका असेल, दुबई असेल, अशा वेगवेगळ्या बलाढ्य देशांमध्ये प्रेझेंट केली आणि पुन्हा एकदा आपल्या मातीशी. अ, नक्कीच नवीन कलाकारांसाठी अ, आमच्याकडनं जसं आमचं अल्गोरिदम डान्स अकॅडमी आहे नेरूळमध्ये, आमचं एवास एंटरटेनमेंटची आमची ठाण्यामध्ये अकॅडमी आहे. सो याच्यामध्ये आता आमच्याकडे जे नवनवीन कलाकार येतात ना, त्यांच्यासाठी आम्ही एक संधी नाही म्हणता येणार, पण त्यांच्यासाठी एक पिंजरा ओपन करून ठेवलाय की तुम्ही या, शिका. आणि शिका हा लावणीचा जो काही प्रवास आहे, जो आम्ही आजवर एवढा प्रसार करत आलोय, तो प्रसार प्रवासाच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचावा. लावणी ही आपली खूप सृजनशील आणि शास्त्रबद्ध नसली पण शास्त्रमुक्त आहे, पण तितकीच ती देखणी आणि सुंदर आहे. लावणीला कधीच वल्गर किंवा अश्लील समजू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे, कारण की आजवर लावणीचा पदर आज पुरुष म्हणून किंवा आज आम्ही कलाकार म्हणून जर सांभाळतोय तर आमची देखील इच्छा असेल नवीन येणाऱ्या.
आज आम्ही आई फाउंडेशनची स्थापना करून दोन महिने झाले आणि आम्ही त्याच्या मागे गेले पाच वर्ष झालं मेहनत करतोय आणि आम्ही ते सुरुवात केल्यावर आमच्या काही बॅचेस आता कंप्लीट झाल्या. त्याच्यातल्या काही बॅचेस कंप्लीट झाल्या तेव्हा महिलांचं चाललं होतं की आपण म्हणजे सर तुम्ही शिक्षण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करताय तर असंच एक आम्हाला नॉलेजेबल एखादा मेळावा किंवा खेळ आम्हाला आमच्यासाठी आयोजित करा. तर त्या ह्याच्यातून आम्ही महिलांसाठी आज हा खेळ पैठणीचा आयोजित केला, ज्याला महिलांनी सुंदर असा प्रतिसाद दिला. आमचे मान्यवर आमचे प्रदेश अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब, तसेच इकडचे स्थानिक नगरसेवक एम के मडवी साहेब, तसेच आमच्या युवती प्रदेशाध्यक्ष सक्षणाजी सलगर, महाराष्ट्राचे युवती अध्यक्षा मनालीजी भिलारे, विलासरावजी हुले पाटील साहेब, तसेच विश्वासजी बोराडे साहेब, सुनीताजी देशमुख मॅडम, तसेच मनीषा देसाई मॅडम, अशा अजून भरपूर सारे असे. आणि आम्हाला ह्या सर्व कार्यक्रमासाठी ज्यांनी आम्हाला वेळोवेळी वेळोवेळी मार्गदर्शन केले असे आमचे भक्कम असे जिल्हाध्यक्ष डॉक्टरजी मंगेशजी आमले साहेब यांनी सर्वांनी आम्हाला भरपूर अशी म्हणजे मार्गदर्शन करून या मेळाव्याचं आयोजन करण्यासाठी मदत केली. आणि ह्या मेळाव्यासाठी ऐरोलीच्या सर्व नागरिकांनी आणि तसेच सर्व महिलांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. तसेच इकडच्या प्रशासनाने आम्हाला चांगलं कोऑपरेट केलं. मी सगळ्यांचा मनापासून धन्यवाद मानतो आणि असेच कार्य आमच्या हातातून घडो आणि अधिकाधिक महिलांना आम्ही स्वतःच्या पायावर उभं करू आणि येणाऱ्या इलेक्शन इलेक्शनमध्ये आम्ही प्रशासनाकडे अजून काही चांगल्या गोष्टी मागणी करून महिलांसाठी अजून चांगले उपक्रम नवीन नवीन घेऊन येऊ, नवीन नवीन योजना घेऊन येऊ असं आम्ही ठरवलेलं आहे. तर याच्यानंतर आई फाउंडेशन तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे अजून ताकदीने ऐरोलीमध्ये काम करेल आणि स्वतःची ताकद वाढवेल. शॉर्ट पिरियड म्हणजे मध्ये म्हणजे महिलांना आपण ज्या पद्धतीने आज आपण कामं करतोय ते सर्व गोष्टी त्यांना आवडत आहेत की बाबा पहिल्यांदा असं होतं की इथे राजकारणमध्ये येत नाही तर हे समाजकारण आहे. जसं आम्ही कोविडमध्ये म्हणजे पहिला सुरुवातीला आम्ही पण गटर वॉटर मीटर ही कामाच्या मागे आम्ही धावलो की नगरसेवक लोक हेच कामं करतात. जे वीस वीस वर्ष इकडे जमलं नाही, जसं ड्रेनेजची लाईनची समस्या होती ती अख्खी पाईपलाईन मी चेंज करून घेतली. जी वीस वर्ष जमलं नाही ते मी वीस दिवसामध्ये अप्रुव्हल आणलं. तेव्हा मला कळालं की हे एवढं काय मोठी गोष्ट नाही आहे. म्हणजे नगरसेवक याच्यासाठी काय अख्खा शिकलेला नगरसेवक हवे असा काही विषय नाही.
पण ह्याच्यात आता ॲडिशनल असं आहे की आपलं शिक्षण पण झालंय, सर्व झालंय. त्याच्यानंतर आपण ते करता करता लक्षात आलं कोविडमध्ये की कोविड आल्यावर कोणचं गटर वॉटर मीटर आपल्याला वाचवायला येत नाही, की आपलं प्रशासक आपल्याला वाचवायला येत नाही. लोकांच्या जर एखाद्याच्या घरातला जर मुख्य व्यक्ती गेला तर त्या घरावर काय कोसळतं याची जाणीव आम्हाला सगळ्यांनाच आहे. त्याच्यानंतर मग त्याच्यासाठी दोन्ही हात मजबूत असणे गरजेचे आहे. पुरुषाबरोबर महिला पण सशक्तीकरण होणं गरजेचं आहे. मग त्या महिलांच्या विकासासाठी आपण काम केलं पाहिजे. या योजनेतून मग आम्ही आई फाउंडेशनचा विचार केला. मग त्या समाजकारणाकडून आणि त्या फोटोशूट पासून थोडंसं लांब होऊन महिलांसाठी कोरली काय करता येईल, महिलांना स्वतःच्या पायावरती काय कसं उभं करता येईल याच्याकडे जास्त लक्ष देऊन आम्ही पुढे गेलो. त्याचाच हा रिझल्ट आहे की खूप शॉर्ट पिरियडमध्ये चार दिवसा अगोदर आम्ही प्रोग्राम हाती घेतला आणि चार दिवसात हजारोच्या संख्येने महिला इकडे आल्यात. हे नॅचरली आल्यात, ऑर्गॅनिक आल्यात इकडे. हे त्यांचं आमच्यावरती आणि आई फाउंडेशनवरती असणारं प्रेम आहे. म्हणून मी सर्व ऐरोलीतल्या सर्व महिलांचे आणि सर्व नागरिकांचे मी मनापासून धन्यवाद.
Thank you sir.